Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
आज या महाराष्ट्र सरकारकडनं केलं जात आहे. दुसरा विषय, आज महाराष्ट्रामध्ये किंवा सिंधुदुर्ग किल्ल्यावरती, जे आपल्या राजकोट किल्ल्यावरती जो छत्रपती महाराजांचा पुतळा ज्या पद्धतीने पडलेला आहे आणि महायुतीमधल्या भारतीय जनता पक्ष असेल, शिंदे गट असेल, यांना त्या ठिकाणी जर त्याचं दुःख झालं असेल, मला वाटतं निश्चित ते सांगतायत की मोदी साहेबांनी माफी मागितली, शिंदे साहेबांनी माफी मागितली, पण या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला, ही माफी फक्त या माफीमध्ये त्यांचा दांभिकपणा आहे. छत्रपती महाराजांबद्दल त्यांना काही देणं घेणं नाही, सोयरसुतीक त्या लोकांना नाही आहे. जर महाराजांच्या पुतळ्याबद्दल मत पुतळा पडल्यानंतर त्यांना जर दुःख झालं असतं तर मला वाटतं जया आपटे हा का दुबईमध्ये नाही आहे, जया आपटे हा महाराष्ट्रामध्येच असेल आणि त्याला पुतळा पडल्यानंतर त्याला कशा पद्धतीने तो त्या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी जाईल अशा पद्धतीने महायुतीच्या मंत्र्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केलेले आहेत. जे या ठिकाणी महायुतीचे नेते सांगत होते भारतीय जनता पक्षाचे की आम्ही दाऊदला फरफटत आणणार आहोत, त्यांना ज्या ठिकाणी महाराजांचा पुतळा ज्या असलेल्या ठेकेदारामुळे पडलेला आहे त्या ठेकेदाराला जया आपटेला या ठिकाणी आणण्याचं धाडस अद्यापही ह्या महायुतीच्या सरकारला झालेलं नाही आहे. येणाऱ्या ह्या कालावधीमध्ये या गणेशोत्सवाच्या आत जर या जया आपटेला या सरकारने अटक केली नाही तर निश्चित या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिवसेना असेल, महाविकास आघाडी ह्या जया आपटेच्या विरुद्ध आणि पोलीस प्रशासनाच्या विरुद्ध आणि विशेषतः गृहमंत्री फडणवीस यांच्या या कार्यपद्धतीमुळेच जया आपटेला अटक होत नाही आहे. जया आपटेला या सरकारचा आशीर्वाद असल्यामुळे आज अटक केली जात नाही. यांना जेणेकरून हा पुतळा पडल्यानंतर ज्या पद्धतीने हे जे सांगतायत आम्हाला दुःख झालं आहे, आम्ही माफी मागतो आहे, हे फक्त जनतेच्या या ठिकाणी असलेली आहे जी दिशाभूल करण्यापुरती या ठिकाणी माफी मागतायत. आज या ठिकाणी जर सक्षम पोलीस खातं असलं असतं तर निश्चित त्यांना त्या ठिकाणी जया आपटे मिळाला असता. आणि ज्या पद्धतीत या पुतळ्याची कामं जी आहेत, म्हणजे पुतळा असेल किंवा पुतळ्यासाठी लागणारी तिथलं सुशोभीकरण जी केलेली आहे, ही कामं आज जे काही मजूर संस्थांना दिलं म्हणून जे सांगतायत, ही त्या ठिकाणी त्यांनी केलेली तात्पुरती जी आहे ही प्रशासकीय सोय त्यांनी केलेली आहे. एका कामाचे अडीच कोटीच्या कामाचे बारा तुकडे त्या ठिकाणी पाडलेले आहेत आणि हे बारा तुकड्याची कामं जी आहेत ही फक्त वेगवेगळ्या मजूर संस्थेवरती दिलेली आहेत आणि ह्या मजूर संस्था वेगवेगळ्या असलेल्या पक्षामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या आहेत.
पण ही कामं भारतीय जनता पक्षाच्याच कार्यकर्त्यांनी या पुतळ्याची कामं अगदी जी आहेत ही ऑफ the record जर असतील तर त्यांनी ती केलेली आहेत. आणि तिथे आपण प्रत्यक्ष जर ती पाहणी केली त्या सुशोभीकरणाची, आज तिथल्या चिरे चिरे जे लावलेले आहेत फ्लोरिंगला त्याला कुठे लेवल नाही आहेत. जे बुरुज बांधलेले आहेत त्या बुरुजांनासुद्धा कुठे राहिलेले नाहीत. एकंदरीत बांधकाम खात्याच्या प्रशासकीय कारभारामुळे आज ह्या ठिकाणी आज जी प्रशासन बांधकाम खात्यामध्ये जी पद्धत आली आहे की ठेकेदार बघून अटी ठरवणं आणि मग त्या ठेकेदाराला जो या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला टक्केवारी देईल, भारतीय जनता पक्षाला त्याचा आर्थिक लाभ होईल, अशा ठेकेदारांना कामं कशी मिळतील ह्या दृष्टिकोनातून अटी शर्ती घालायचं, तसं टेंडर त्या ठिकाणी घालायचं आणि कोणत्याही पक्षाच्या पदाधिकाऱ्याने माहितीच्या अधिकाऱ्यात जर माहिती मागितली तर ती देण्यासाठी टाळाटाळ करणं हे बांधकाम खात्याचं त्या ठिकाणी काम चाललेलं आहे. एकंदरीत ही ठेकेदारीमध्ये सुद्धा आज या ठिकाणी निकृष्ट दर्जाचे काम करणं हे चाललेलं आहे. मला वाटतं ह्या सरकारच्या कालावधीत नॅशनल हायवे जो तरळा गगनबावडा घाट आज जवळजवळ फेब्रुवारी महिन्यापासून बंद आहे, पूर्णपणे बंद आहे. त्या ठिकाणी तीन महिन्याची मुदत घेतलेली होती एकतीस मेपर्यंत, आज तोही घाट बंद आहे. मला वाटतं नॅशनल हायवे पूर्णतः बंद ठेवणं हे या महायुतीच्या कालावधीमध्ये झालेलं आहे. एकंदरीत ह्या ज्या काय पद्धती चालल्या आहेत त्यांना वाटतं आम्ही या ठिकाणी पैसे वाटू आणि आम्ही निवडणुका जिंकू हे तंत्र ह्यावेळी त्यांचं फसणार आहे. आणि ह्या मतदारसंघाचे जे मंत्री जे आहेत ते शिक्षण मंत्री, एकंदरीत शिक्षणाबद्दल जर विचार केला, आज संच मान्यतेबद्दल जर विचार केला तर संच मान्यतेमध्ये ह्या कोकणामध्ये नवीन निकष आणलेले आहेत. आज मुलांची पटसंख्या कमी होते आहे आणि ह्यामध्ये शिक्षक कमी होणं हे प्रकार चाललेले आहेत. आज ह्या जिल्ह्यामध्ये जी जिल्हा परिषदेमध्ये शिक्षक भरती झाली यामध्ये जे धोरण ह्या शिक्षण मंत्र्यांनी जे आणलेलं आहे ते धोरण या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे डी एड आणि बी एड जे आहेत ह्यांच्या पोटावरती पाय आणण्याचं काम या असलेल्या शिक्षण मंत्र्यांनी केलेलं आहे. आमची त्या ठिकाणी सातत्याने मागणी अशी आहे की आर टी ॲक्ट आल्यामुळे टी ई टीची जी आहे ही परीक्षा तुम्हाला घ्यावी लागणार, पण त्याचं मेरिट लिस्ट जे आहे ते तुम्ही महाराष्ट्रामधलं लावताय. आमची मागणी आहे की तुम्ही एक तर जिल्ह्यासाठीचं मेरिट लिस्ट लावा किंवा कोकणसाठी तुम्ही लावा. आज आम्ही एक संस्थाचालक म्हणून मी तुम्हाला संस्थेचा अध्यक्ष म्हणून सांगतो आहे, माझ्याजवळ तीन जागांसाठी पंचवीस जणांना उमेदवारी त्या ठिकाणी आले होते. त्यातले बीड असतील, नांदेड असतील, अमरावती असतील, यामधले उमेदवार डी एड झालेले होते, दोन हजार पाचमध्ये डी एड झालेले होते.
एकालाही मराठी शब्द फळ्यावरती लिहिता येत नाही आहे अशा प्रकारचे उमेदवार आलेले होते. त्यांची भरती आम्ही जर केली तर मला वाटतं आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शैक्षणिक गुणवत्ता आज जी आहे ही गुणवत्ता घसरेल. आणि म्हणून ह्या मुलांना मुळात हे टी ई टीच्या मेरिट लिस्टमध्ये कसे आले, ज्यांना आमच्या जिल्ह्यात ह्या ठिकाणी मुलाखतीला येऊन त्यांना असलेल्या ब्लॅकबोर्डवरती कोणताही विषय लिहिता येत नाही किंवा त्यांना त्या विद्यार्थ्यांना तो विषय समजून सांगता येत नाही, अशा प्रकारची भरतीला मुलं ही मेरिटमध्ये आली आणि आमच्या मुलांना तोच विषय चांगला समजून सांगायला येत असतेवेळी आमचीच मुलं मेरिटमध्ये का मागे राहिली आहेत? ह्याचा अर्थ जो काही अब्दुल सत्तारच्या कालावधीमध्ये जो टी ई टी घोटाळा झाला होता त्याच पद्धतीने ह्या भागामध्ये विदर्भ, मराठवाडा ह्या भागामध्ये ज्या काही पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्या काही परीक्षा होत आहेत त्या आपल्या खऱ्या अर्थाने आपल्या बी एड आणि डी एडच्या मुलांच्या मुळावरती ही गुणवत्ता असूनही परीक्षा पद्धत आपल्या मुलांच्या मुळावरती येत आहे. शिक्षणमंत्री सांगतात की मी जिल्ह्यातलेच घेणार, जिल्ह्यातलेच घेणार, तुम्हाला एका जिल्ह्यासाठी हा निकष लावता येणार नाही आहे. आणि ह्याचा निर्णयसुद्धा शिक्षण मंत्र्यांनी गणपतीच्या आधी जर घेतला नाही तर ह्यामध्ये सुद्धा आम्ही आंदोलन करणार आहोत. दुसरा विषय जे दीपक केसरकर यांनी सांगितलं होतं, आम्ही काजूसाठी दहा रुपये अनुदान किलोला देणार आहोत, अद्यापही हे अनुदान काजू उत्पादक शेतकऱ्यांना मिळालेलं नाही आहे. दुसरा विषय जो आहे, काजू आणि आंबा विमा पंधरा मेला संरक्षित कालावधी संपलेला आहे. आजही मला वाटतं एक जुलैला पैसे देणं आवश्यक आहे. अद्यापही शासनाच्या नाकर्तेपणामुळे आम्ही दोन वेळा या ठिकाणी आंदोलन केलं. आम्हाला कृषीच्या अधीक्षकांनी सांगितलं या गणेशोत्सवाच्या आत पैसे येणार, पण माझा ठाम विश्वास आहे की हे शेतकऱ्यांचे आंबा आणि काजूचे विम्याचे पैसे मला वाटतं या गणेशोत्सवात मिळणार नाही आहेत, काजूचं अनुदान मिळणार नाही आहे आणि ह्या असलेल्या विम्याचे पैसेसुद्धा मिळणार नाही आहे. आज जवळजवळ बेचाळीस हजार शेतकऱ्यांनी अकरा कोटी रुपये आज शेतकऱ्यांनी भरलेले आहेत. पण आज केंद्र आणि राज्याने आपला जो काही पस्तीस कोटीचा जो विम्याचा हप्ता असेल, आजच्या तारीखपर्यंत केंद्र आणि राज्याने आपला हप्ता न भरल्यामुळे आज शेतकऱ्यांच्या खात्याला जमा होत नाही आहे. आजही महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये पूर्णपणे खडखडाट आहे. आज कोणाची बिलं हे आज हे शासन या ठिकाणी देऊ शकत नाही आहे. आणि राह राहिला शेवटचा विषय, ज्या पद्धतीने महाराजांचा पुतळा राजकोट किल्ल्यावरती पडला आणि सन्माननीय केसरकरांनी सांगितलं की वाईटातून चांगलं होतं, पण आज महाराजांचा पुतळा पडला, ह्या वाईटातून आम्हाला या जिल्ह्यामध्ये काही चांगलं नको आहे. आम्हाला या ठिकाणी महाराजांच्या पुतळ्यामध्ये कधी वाईट होता कामा नये. महाराजांचा पुतळा ज्या पद्धतीने गेटवे ऑफ इंडियाला आज मला वाटतं साठ सत्तर वर्ष, प्रतापगडला आजसुद्धा तो पुतळा वाऱ्या असं पाऊस त्या ठिकाणी असेल, साडेतीन हजार चार मिलीमीटर पाऊस असेल, वादळ साधारण शंभरच्या वेगाने असेल तरी गेटवे ऑफ इंडिया असेल, प्रतापगडाचे पुतळे आजही अवैध राहिलेले आहेत, ते पडलेले नाही आहेत. आणि केसरकर जे सांगतायत वाईटातून, कदाचित केसरकरांचं वाईटातून चांगलं, कदाचित त्यांना शंभर खोके मिळाले असतील, त्यांना या ठिकाणी कॅबिनेट मंत्र्याचा मंत्री मिळालं असेल आणि कदाचित त्यांचं चांगलं झालं असेल, पण आज महाराजांचा पुतळा पडून आज या जिल्ह्यातील आमच्या असलेल्या तमाम शिवप्रेमींच्या भावना दुखावलेल्या आहेत. हे आमचं वाईट झालं आणि आमच्या वाईटातून जर केसरकरांना वाटत असेल की आमचं या ठिकाणी चांगलं झालं तर त्याचा आम्ही ह्या ठिकाणी जाहीर या ठिकाणी निषेध करतो आहे. आणि ते जे सांगतात आम्ही शंभर कोटीचा पुतळा उभारू, म्हणजे या असलेल्या दहा कोटीच्या पुतळ्यामध्ये सुद्धा तुम्ही लोकसभेला लोकांना मतदारांना पैसे वाटले, आजसुद्धा तुम्ही शंभर कोटीचा पुतळा उभारून ह्या उद्याच्या येणाऱ्या विधानसभेला सुद्धा तुम्ही पैसे वाटण्याचा पुन्हा प्रयत्न करा. तुमचा असा पैसे मिळण्यासाठी, भ्रष्टाचार करण्यासाठी तुमचा यापुढे आम्हाला विकास नको आहे. आम्हाला या ठिकाणी जनतेला अपेक्षित असलेला, जनतेच्या भावना न दुखवणारा विकास आम्हाला पाहिजे आहे. आणि म्हणून भविष्यात ज्या पद्धतीने महायुतीचे मंत्री, महायुतीचे पदाधिकारी ज्या पद्धतीने वागतायत त्याला जनता चोख उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये ह्या जो काही पुतळा असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न या ठिकाणी काजूचे असतील, आंब्याचे असतील, अनुदानाचे असतील, भविष्यामध्ये शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून महाविकास आघाडीचे या ठिकाणी असलेले सर्व पदाधिकारी आम्ही निश्चित काम करणार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.